देशातल्या नक्षलवादी चळवळीचं नामोनिशाणही शिल्लक ठेवायचं नाही असा संकल्प केलेल्या भारत सरकारला एक मोठं यश मिळालं. शेकडो जवान, राजकीय नेते आणि सर्वसामान्यांचा जीव घेणारा देशातला मोस्ट वॉन्टेड नक्षलवादी कमांडर माडवी हिडमा आणि त्याची पत्नी राजे यांना पोलिसांनी कंठस्नान घातलंय. नक्षलवादाचा बिमोड करण्याच्या मोहिमेतील या महत्त्वाच्या कारवाईबद्दलचा हा विशेष रिपोर्ट बघूयात. 26हून अधिक नक्षली हल्ल्यांचा सूत्रधार, छत्तीसगड, आंध्र, तेलंगणा अशा तिन्ही राज्यात दहशत, सीआरपीएफच्या शेकडो जवानांच्या मृत्यूला जबाबदार, नक्षलींच्या सर्वात हिंसक PLGA battalion number 1चा कमांडर. हे डेंजरस प्रोफाईल असलेला देशातला मोस्ट वॉन्टेड नक्षलवादी कमांडर माडवी हिडमा आणि त्याची पत्नी राजे या दोघांचा खात्मा करण्यात अखेर पोलिसांना यश मिळालं. हा हिडमा ताब्यात येणं इतकं महत्त्वाचं होतं की त्याला पकडून देणाऱ्यास थोडं तोडकं नाही तर तब्बल 1 कोटींचं बक्षीस लावण्यात आलं होतं. पण मंगळवारी आंध्र प्रदेशातील अल्लुरी सीताराम जिल्ह्यात मारेडुमिल्ली भागात नक्षलवादी लपून बसलेत अशी खबर मिळाली. तिथे पोलिसांनी हल्लाबोल केला. त्यावेळी झालेल्या चकमकीत अखेर हिडमाला संपवण्यात यश आलं आणि या लाल आतंकाची अखेर झाली.
Madvi Hidma is the Central Committee member and first Battalion Commandant and one of the most wanted and dreaded Maoist. His body has been recovered. His wife, Raje, her body has been recovered.
अनेक घातपाती कारवाया घडवणारा हा क्रूरकर्मा नक्षली हिडमा, हिडमन्ना, हिडमालू, इंदमूल, संतोष आणि पोडियाम भीमा अशा अनेक उपनामांनी तो ओळखला जात होता. हा हिडमा किती खतरनाक होता ते समजून घेऊ. 1981 मध्ये सुकमा जिल्ह्यातील पुवर्ती इथं जन्म झाला. शालेय शिक्षण 10वी पर्यंत. वयाच्या 16व्या वर्षी नक्षल चळवळीमध्ये प्रवेश केला. एरिया कमिटीपासून रिजनल कमिटीपर्यंत प्रवास. दंडकारण्य स्पेशल झोनल कमिटीचा सदस्य. क्रूर आणि अमानुष कृत्यांमुळे देशभर कुख्यात. गेल्या वर्षी प्रमोशन मिळून सेंट्रल कमिटीमध्ये स्थान. PLGAच्या बटालियन क्रमांक 1चा कमांडर. सर्वात हिंसक युनिट अशी या बटालियनची ओळख. टॉप कमांडवर पोहोचणारा एकमेव आदिवासी नक्षलवादी. दंडकारण्यामध्ये झालेल्या प्रत्येक घटनेत त्याचा सहभाग होता.
माओइस्ट कैडर माडवी हिडमा वर्तमान में सेंट्रल कमेटी मेंबर और पूर्व में PLG battalion number 1 का कमांडर भी रहा. ना सिर्फ बस्तर इलाका में, नक्सल विरोध अभियान के दृष्टिकोण से संपूर्ण भारतवर्ष में एक खूंखार माओवादी कैडर के रूप में उनका शिनाख्ती है।
क्योंकि मैं उनको भर्ती किया था, मेरा समय उसको मैं सदस्य का रूप से ही ले लिया हूँ। जब वो पार्टी में भर्ती हुआ तो उसको कैडर का रूप से मैं मानता था। बेचारा एक अनपढ़ होके भी, एक आदिवासी होके इतना बड़ा सरकार का खिलाफ लड़के नाम कमाया। सरकार को भी बहुत तकलीफ भी दिलाया था, तो लेकिन आज का एनकाउंटर देख के मेरे को भी थोड़ा दुखी लगता है।
अनेक दशकांपासून आपल्या अमानुष हल्ल्यांमुळे आणि क्रूर हत्यांमुळे दंडकारण्य प्रदेशातील शांतता आणि स्थिरतेला गंभीर धोका निर्माण करणारा हा क्रूरकर्मा अनेक प्रकरणात दोषी होता. 6 एप्रिल 2010ला दंतेवाडा जिल्ह्याच्या चिंतलनार गावाजवळ झालेल्या नक्षली हल्ल्यात 76 जवान शहीद झाले. 25 मे 2013 छत्तीसगडच्या झिरमघाटी इथं काँग्रेसच्या नेत्यांसह 31 लोकांनी नक्षली हल्ल्यात आपला जीव गमावला. 24 एप्रिल 2017 बुरखापाल इथं झालेल्या चकमकीमध्ये CRPFचे 25 जवान शहीद झाले. 3 एप्रिल 2021 बिजापूर जिल्ह्यातील टेकलगुडा क्षेत्रात झालेल्या चकमकीत 22 जवान शहीद झाले. या पलीकडे सुद्धा अनेक नक्षलवादी कारवायांमध्ये हिडमाचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष सहभाग होता. असं म्हणतात की दंडकारण्य भागातील एकही नक्षलवादी कारवाई त्याच्याशिवाय होत नसे. त्यामुळेच हिडमाला पकडण्यासाठी सरकारनं जंगजंग पछाडलं होतं. काही दिवसांपूर्वी छत्तीसगडचे गृहमंत्री विजय शर्मा यांनी हिडमाच्या गावी जाऊन हिडमाच्या आईच्या माध्यमातून त्याला मुख्य प्रवाहात येण्यासाठी भावनिक आवाहन केलं होतं. हिडमाला जिवंत अथवा मृत पकडा असा आदेश गृहमंत्री अमित शहा यांनी दिला. त्यासाठी 30 नोव्हेंबरची डेडलाईनही ठरवण्यात आली. पण अखेर पोलिसांनी डेडलाईनच्या आधीच मोहीम फत्ते केली आणि लाल दहशतीचा हा म्होरक्या कायमचा संपवला.
संपूर्ण छत्तीसगडमध्ये लाल आतंक माजवणारा हिडमा गेल्यामुळे आता नक्षल चळवळ 31 मार्च 2026 पर्यंत संपुष्टात येईल का, याकडे आता सर्वांचे लक्ष लागलेले आहे. Pudhari Newsसाठी आशिष अग्रवाल, गडचिरोली.